नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, हजारो EPS पेन्शनधारकांना जास्त पेन्शन जारी, आपले स्टेटस ऑनलाईन असे ट्रॅक करा. कसे ट्रॅक करायची ते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघा. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ईपीएफओ ने जास्त पेन्शन संदर्भात मोठा अपडेट दिला आहे. संसदेत सांगितले गेले आहे की एकवीस हजार आठशे पंच्याऐंशी जणांना जारी झाले आहे पेमेंट पेन्शन ऑर्डर. जास्त पेन्शनसाठी एक पॉईंट पासष्ट लाख लोकांना अधिक रक्कम जमा करण्यास सांगितले गेले होते. हे सर्व नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर झाले. सरकारने यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधाही उपलब्ध करून दिली होती, ज्याची अंतिम मुदत अनेक वेळा वाढवली गेली. तुम्ही तुमचे स्टेटस ऑनलाईन चेक करू शकता. मित्रांनो, संसदेत ईपीएफओ कडून वाढीव पेन्शन संदर्भात माहिती देण्यात आली आहे. एकवीस हजार आठशे पंच्याऐंशी पीपीओ जारी झाले असून एक पॉईंट पासष्ट लाख पात्र सदस्यांना जास्त पेन्शनसाठी अतिरिक्त रक्कम जमा करण्यास सांगितले आहे. श्रम आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी लोकसभेत दिलेल्या लिखित उत्तरात ही माहिती दिली आहे. मित्रांनो, जास्त पेन्शनसाठी एकूण सतरा लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे अडुसष्ट अर्ज आले होते. ही अर्ज कर्मचारी पेन्शन योजना EPS पंच्याण्णव अंतर्गत करण्यात आले होते. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एक लाख पासष्ट हजार सहाशे एकवीस प्रकरणामध्ये अतिरिक्त रक्कम जमा करण्यासाठी नोटीस जारी केल्या गेल्या आहेत. मंत्री करंदलाजे यांनी सांगितले की उर्वरित अर्जावर लक्ष ठेवले जात आहे. प्रक्रिया अधिक वेगवान करण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयांना निर्देश दिले आहेत. जास्त वेतनावर पेन्शन प्रक्रिया चार नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर आधारित केली जात आहे. ईपीएफओने व्हेरिफिकेशन आणि संयुक्त पर्यायासाठी ऑनलाईन अर्जाची सुविधा सुरू केली होती. ही सुविधा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून सदस्य, पेन्शनधारक आणि नियोक्त्यांसाठी उपलब्ध झाली. सुरुवातीला अर्जाची अंतिम तारीख अकरा जुलै दोन हजार तेवीस होती. नियोक्त्यांसाठी संयुक्त अर्ज पाठवण्याची वेळ अनेकदा वाढवली गेली. सुरुवातीला ती तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस पर्यंत वाढवण्यात आली. नंतर ती तीन मे दोन हजार चोवीस आणि शेवटी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख निश्चित करण्यात आली. मंत्री करंदलाजे यांनी सांगितले की फील्ड ऑफिसला प्रकरण निकाली काढण्यासाठी स्पष्ट निर्देश दिले आहेत, ज्यामुळे प्रक्रिया वेगवान होईल. सरकार या प्रकरणाला गांभीर्याने घेत असून सर्व अर्जाचा निपटारा लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न आहे.
मित्रांनो, तुम्ही तुमच्या E P F O higher pension अप्लिकेशनचे status online पाहू शकता. त्यासाठी यापुढील स्टेप फॉलो करा. पहिली आहे ई पी एफ ओच्या युनिफाईड मेंबर पोर्टलवर जा, Track application status for pension on higher वेजवर click करा.
पुढील पेजवर क्लिक here हा पर्याय निवडा. तुमच्या application acknowledgement number, U N number किंवा पी पी ओ नंबर प्रविष्ट करा. कॅप्चा कोड भरा. कॉन्सेप्ट बॉक्सवर टिप करा आणि ओ टी पी प्राप्त करावर क्लिक करा. प्राप्त ओ टी पी प्रविष्ट करा आणि गेट स्टेटसवर क्लिक करा आणि तुमच्या अर्जाची स्थिती स्क्रीनवर दिसेल. तर मित्रांनो, या प्रकारे तुम्ही आपलं स्टेटस चेक करू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.